हे बघा, दीपोत्सवाच्या कार्यक्रमाक सुरुवात झालेली असा आणि हे बघा, दीपोत्सव साजरो केला जाता. हे बघा, आज लक्ष्मीपूजन असल्यामुळं हा. आणि हे बघा, दीपोत्सव सणात दीपोत्सव साजरो केला जाता. हे बघा, अशा प्रकारे कोकणात लक्ष्मीपूजन साजरा केला जाता. आणि हे बघा, आमचे देवी महालक्ष्मी मंदिर आणि आज तिकडे दीपोत्सवाचो कार्यक्रम असा. आणि तसेच आज डबल बारी पण हा, डबल बारीचा जंगी सामना सुद्धा होणार आहे. हे बघा, दीपोत्सवाचा कार्यक्रम.
धर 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 धर, पेटू लागा, पेटू लागा फटाफट जा. जा, पेटवायचा. पाय घालते का, पाय घालते. ए, ए.
छत्रपती शिवाजी, धर्मवीर छत्रपती संभाजी, आई महालक्ष्मी माते तुझा बजरंग.